नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो चौकोनी पाण्याची टाकी असेल, या टाकीचं माप घेऊन या टाकीमध्ये किती लिटर पाणी बसणार आहे माप कसे काढायचे, किंवा गोल टाकी असेल या गोल टाकीचं माप घेऊन या गोल टाकीमध्ये किती लिटर पाणी बसणार आहे माप कसे काढायचे. आजच्या व्हिडिओमध्ये गोल टाकी असेल किंवा चौकोनी टाकी असेल दोन्ही टाकींची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा. चौकोनी टाकी असेल किंवा गोल टाकी असेल दोन्ही टाकींची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, समजा अशा प्रकारे पाण्याची चौकोनी टाकी असेल, या टाकीची लांबी किती आहे 8 फूट आहे आणि या टाकीची रुंदी किती आहे 5 फूट आहे आणि या टाकीची उंची किती आहे 3 फूट आहे. हे सर्व माप टाकीच्या आतील बाजूचं माप पाहिजे, हे सर्वांना लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यावेळेस आपण करेक्ट या टाकीमध्ये किती लिटर पाणी बसणार आहे ते माप काढू शकणार आहेत. मित्रांनो, या टाकीचं या मापानुसार माप काढण्यासाठी किती लिटर पाणी बसणार आहे माप काढण्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावे लागणार आहे. सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. चौकोनी टाकीसाठी हे सूत्र वापरले जाते, नेहमी लक्षात ठेवा. लांबी किती आहे 8 फूट आहे ते टाका, परत रुंदी किती आहे 5 फूट आहे ते टाका, उंची किती आहे 3 फूट आहे ते टाका. या तिन्हींचा गुणाकार करा. गुणाकार केल्यानंतर उत्तर किती येणार आहे 120 घनफूट येणार आहे. एक घनफूटमध्ये 28.31 लिटर पाणी बसतं. आपलं या टाकीचं या मापानुसार घनफूट किती आलेलं आहे 120 घनफूट आलेलं आहे आणि एक घनफूटमध्ये किती पाणी बसतं 28.31 लिटर पाणी बसतं. समजले का? आता आपलं घनफूट किती आलं होतं 120, 120 गुणिले 28.31 करा, उत्तर किती येणार आहे 3397. म्हणजे या टाकीमध्ये या मापाप्रमाणे 3397 लिटर पाणी बसणार आहे. समजले का मित्रांनो चौकोनी टाकीचं तुम्हाला. आता गोल टाकीचं काढूया. अशा प्रकारे समजा गोल टाकी असेल, या गोल टाकीची उंची किती आहे 10 फूट आहे आणि या गोल टाकीच्या केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत अंतर किती आहे 5 फूट आहे. किंवा समजा या कोपऱ्यापासून वर्तुळाच्या या कोपऱ्यापर्यंत जेवढे अंतर असेल त्याचं सेंटर तुम्ही करू शकता. म्हणजे गोल टाकीचं आपल्याला माप काढण्यासाठी फक्त दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, टाकीची उंची आणि या जो गोल असेल गोल टाकीचा त्या केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे. या दोन गोष्टी आपल्याला माहिती असेल तर आपण या टाकीमध्ये किती लिटर पाणी बसणार आहे माप काढू शकणार आहेत. आता या टाकीचे जे केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत अंतर आहे याला तुम्ही आरची किंमत म्हणू शकता किंवा त्रिज्येची किंमत तुम्ही म्हणू शकता. आता या गोल टाकीचं माप काढण्यासाठी किती लिटर पाणी बसणार आहे माप काढण्यासाठी एक सूत्र वापरावे लागणार आहे. सूत्र नेहमी लक्षात ठेवा, सूत्र आहे पाय आर वर्ग गुणिले एच. आता पायची किंमत तर तुम्हाला माहितीच असेल, नेहमी लक्षात ठेवा पायची किंमत फिक्स असते, यात काय बदल होत नाही. पायची किंमत 3.14 असते. आता आरची किंमत कोणती आहे? या वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून जो कोपऱ्यापर्यंत अंतर आहे त्याची आरची किंमत आहे, म्हणजे आरचा वर्ग. आता त्यानंतर गुणिले एच म्हणजे काय? उंची. सिंपल. आता गणित कशा प्रकारे करायचं आहे? पायची किंमत किती आहे? 3.14 आहे, ते टाका. आरची किंमत किती आहे? 5 फूट आहे, याचा दोनदा वर्ग करा म्हणजे दोनदा गुणाकार करायचा आहे. पुन्हा उंची किती आहे? 10 फूट आहे, ते टाका. समजले का? 3.14 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 10 या सर्वांचा गुणाकार केला तर उत्तर किती येणार आहे? 785 घनफूट उत्तर येणार आहे. म्हणजे या टाकीचं या मापानुसार आपल्याला घनफूट मिळालं किती? 785 घनफूट. आता एक घनफूटमध्ये 28.31 लिटर पाणी बसतं, हे सर्वांना लक्षात ठेवणं गरजेचं आहे. 785 गुणिले 28.31 केलं तर उत्तर किती येणार आहे? 22,223. म्हणजे या टाकीमध्ये या मापाप्रमाणे 22,223 लिटर पाणी बसणार आहे. समजले का मित्रांनो? अशा प्रकारे चौकोनी टाकी असेल किंवा गोल टाकी असेल तुम्ही या सूत्रानुसार गणित काढू शकणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.